खिंडी व्हरवडेच्या सरपंचपदी सौ. सीमा शेटके तर अंजनी कुमार विकास सेवा संस्थेच्या व्हॉइस चेअरमनपदी तानाजी शेटके यांची निवड करण्यात आली. व्हरवडे तालुका राधानगरी येथील ग्रामपंचायती आणि अंजनी कुमार विकास सेवा संस्थेच्या व्हॉइस चेअरमनपदी निवडी करण्यात आल्या. नूतन सरपंचपदी चंद्रकांत तोरसकर गटाच्या सौ. सीमा संजय शेटके यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तर निवड सभेला अध्यक्षस्थानी मंडल अधिकारी प्रवीण पाटील होते. आघाडीतील समझोत्यानुसार सरपंच सौ. कल्पना पाटील यांनी राजीनामा दिल्यानं या रिक्तपदी ही निवड झाली. निवड सभेस उपसरपंच अजय पाटील, सदस्य धनाजी सावंत, सपना पाटील, निवेदिता गुरव, शशिकांत गुरव, कल्पना कांबळे, रंगराव कांबळे आदी उपस्थित होते. खिंडी व्हरवडे गावातील जुन्या संस्थांमध्ये अंजनी कुमार विकास सेवा संस्था या संस्थेच्या व्हॉइस चेअरमनपदी श्री तानाजी शेटके यांची आज निवड करण्यात आली. दरम्यान युसुफ शेख यांच्या नेतृत्वाखाली ही निवड करण्यात आली. संस्थेचे चेअरमन शंकर पाटील यांनी त्यांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी राजाराम पाटील बापू, शिवाजी पारखे, राजकुमार पाटील, डॉक्टर बाजीराव खांडेकर, सुनील पाटील, मारुती जाधव, अजयकुमार पाटील, संदीप पवार, बाजीराव सावंत आदी सर्व सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.